शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपल्याला पुन्हा घेऊन आलो आहे मल्हार बागेमध्ये. मल्हार बागमध्ये राऊत ॲग्रोच्या माध्यमातून गावरान कुक्कुटपालन चालते. मी आपल्याला या अगोदरच्या भागामध्ये सांगितलेलंच आहे. मी आज आपल्याला आमच्या गावरान कुक्कुटपालनामध्ये जी ब्रिडर बॅच आहे, ज्यांच्यापासून आम्ही अंडे घेतो, त्यापासून आम्ही चिक्स बनवतो, ती तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो. बघा ते किती हेल्दी, चपळ, निरोगी पक्षी आहेत. मी तुम्हाला ते दाखवायला घेऊन आलेलो आहे. आता आपण या पद्धतीने ते बंदिस्त असतात इथे. हे बघा वरती कसे बसलेले बघा. आता आपण यांना मुक्त संचार करण्यासाठी सोडणार आहोत. तर ते कशा पद्धतीने एंट्री करतात हे पण तुम्ही बघा. तुम्हाला मी आज लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने सतेज गावरान पक्षी आपण तयार केलेला आहे.